नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहणार आहोत पाठ 2, सजीवांचे परस्परांशी नाते. ऐन दुपारी मिळे सावली तेथे थोडा थांब, झाड जुने खोड मोठे दाढी त्याची लांब. या कोड्याचे उत्तर अगदी सोपे आहे. ही माणसे ज्या झाडाखाली विसाव्यासाठी बसले आहेत ते झाड आहे वडाचे झाड. सजीवांच्या गरजा परिसरातूनच पूर्ण होतात. अन्न, पाणी, हवा, वस्त्र आणि निवारा या माणसाच्या मुख्य गरजा आहेत. प्रत्येक प्रकारच्या सजीवाच्या गरजा ज्या ठिकाणी पूर्ण होतील तिथेच ते सजीव आढळतात. वाघाचेच पाहना, वाघाच्या अंगावर पट्टे असतात. सावजासाठी वाघ गवतात दबा धरून लपून बसतो, पण अंगावरच्या पट्ट्यांमुळे सावजाला वाघाचा पत्ताच लागत नाही. शिवाय गवताळ प्रदेशात हरणे, नीलगाई, गवे असे प्राणी असतात आणि भूक लागली की हे प्राणी खाऊन वाघ आपले पोट भरू शकतो. हरिण, कोल्हा, लांडगा यासारखे प्राणी वाघापासून आपले रक्षण करण्यासाठी जंगलामध्ये जीवाच्या आकांताने पळत असतात. उन्हाळ्यात सुद्धा आटणार नाही असा पाण्याचा पाणवठा असलेल्या ठिकाणीच असे प्राणी वास्तव्य करतात. अशा प्रकारची दाट झाडी जिथे असेल तिथे वाघोबाचे वास्तव्य असते. सांगा पाहू मुलांनो, झाडाचा उपयोग माकडांना कसा होतो? स्वतःचे रक्षण करण्यासाठी माकडे झाडावरच वास्तव्य करतात. रेशीम माणसाला कोठून मिळते बरे? तर रेशीम किड्यांपासून माणसाला रेशीम मिळते. झाडाचा उपयोग पक्ष्यांना कसा होतो? झाडांवर घरटे बनवून पक्षी त्यामध्ये अंडी घालतात.
वाळवीने झाड पोखरले तर काय होते? झाडाच्या मुळांनाच वाळवी लागल्यामुळे संपूर्ण झाड वाळून जाते. आपल्या काही गरजा पूर्ण व्हाव्यात म्हणून माणूस विविध प्राणी पाळतो. कोंबडी, कुत्रा, मांजर, बैल, शेळी यासारखे प्राणी माणूस पाळतो. बैल शेतीची कष्टाची कामे करतो. शेळी आणि गाय आपल्याला दूध देतात. गाय आणि म्हैस हे प्राणी माणसाला दूध देतात. त्याचबरोबर त्यांची विष्ठा शेताला शेणखत म्हणून वापरली जाते. मेंढ्यांपासून माणसाला लोकर मिळते. त्याचबरोबर शेळी आणि मेंढ्यांच्या लेंड्यांचेही खत शेतीसाठी वापरले जाते. गाई म्हशींच्या शेणापासून गोवऱ्या थापतात. गोवऱ्या हा ज्वलनशील पदार्थ आहे. ग्रामीण भागात तर अनेक ठिकाणी गोवऱ्या इंधन म्हणून वापरल्या जातात आणि या गोवऱ्यांच्या ज्वलनाने धूर होतो. त्याचप्रमाणे गाई म्हशींच्या शेणापासून गोबर गॅस नावाचा ज्वलनशील वायूही तयार करतात. त्याच्या ज्वलनातून धूर होत नाही आणि तोही इंधन म्हणून वापरला जातो. शेणाचे असेच वेगवेगळे उपयोग माणसाला होत असतात. त्याचबरोबर मातीची घरे लिंपण्यासाठीही शेणाचा वापर होतो. गाई म्हशींच्या शेणापासून शेणखत तर शेळ्या आणि मेंढ्या यांच्या लेंड्यांपासून लेंडीखत मिळते. शेतकरी ते लेंडीखत शेतीसाठी वापरतात. माणसाला जशी प्राण्यांची गरज असते तशी वनस्पतींची सुद्धा असते. अन्नधान्य, भाजीपाला, त्याचबरोबर फळफळावळ या गोष्टी माणसाला वनस्पतीकडूनच मिळतात. माणसाला फुलांची सुद्धा खूप आवड असते. निरनिराळ्या कारणांसाठी आपण फुले वापरतो. फुले देखील आपल्याला वनस्पतीपासूनच मिळतात. वृक्षवासी प्राणी कोणाला म्हणतात? जास्तीत जास्त वेळ झाडांवर घालवणारे प्राणी, झाडांवर राहणारे प्राणी त्यांना वृक्षवासी प्राणी असे म्हणतात. मुलांनो, माहीत आहे का तुम्हाला म्हशींच्या पाठीवर बगळा का बसतो? गवताळ जागेत म्हैस चरत असते आणि त्यावेळी हमखास तिच्या पाठीवर एखादा बगळा येऊन बसलेला आपण पाहिला असेल. त्याचे कारण काय असेल बरे? निरनिराळ्या प्रकारचे कीटक हेच त्या बगळ्याचे अन्न असते. गवतामध्ये खूप कीटक असतात. गवतामुळे बगळ्याला ते नीट दिसत नाहीत आणि त्यामुळे बगळा त्यांना पकडू शकत नाही.
त्याच गवतात म्हैस चरायला येते. चरता चरता पुढे जाण्यासाठी ती पाय पुढे टाकते. तिचा पाय जिथे जिथे पडतो त्याच्या आसपासचे कीटक घाबरून उडतात आणि म्हशीच्या पाठीवरचा बगळा त्यांना शिताफीने पकडतो. अशा प्रकारे आपण प्राणी, वनस्पती, पक्षी, फळे आणि फुले यांचे परस्परांशी असणारे नाते समजावून घेतले.